Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर येथील श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय गणेश मंडळाची गणपती स्थापना मोठ्या उत्साहात, मुलींच्या लेझीम नृत्याने मिरवणुकीला रंगत. नवापूर नगरीत श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय गणेश मंडळाची प्रथम मानाच्या गणेश स्थापनेची मिरवणूक यंदाही भव्यदिव्य झाली. ढोल ताशांचा गजर, जयघोषांचा निनाद आणि भक्तिभावाचे वातावरण, सगळीकडे फक्त गणपती बाप्पा मोरया. परंपरेनुसार सकाळी सराफ गल्लीतील लक्ष्मीनारायण मंदिरात बाप्पांची पूजा व आरती करण्यात आली. त्यानंतर सुंदर सजवलेल्या आकर्षक रिक्षात बाप्पाला विराजमान करून मिरवणुकीची सुरुवात झाली. पुढे दमदार लेझीम पथकाने केलेले तालबद्ध नृत्य हेच मिरवणुकीचे खास आकर्षण ठरले. तालावर ताल जुळवत मुलींच्या लेझिमने शहरवासियांच्या हृदयात वेगळाच आनंद निर्माण केला. जयघोष आणि लेझिमच्या नादाने नवापूर शहर अक्षरशः दुमदुमले. मिरवणूक जसजशी मुख्य मार्गावरून सरकत होती, तसतसे नागरिकांनी फुलांचे उधळण करत बाप्पांचे स्वागत केले. लहान मुलांनीही हातात केशरी पताका आणि चेहऱ्यावर आनंद घेऊन सहभाग घेतला. भक्ती आणि उत्साहाचा संगमच जणू या मिरवणुकीत दिसून आला. शहरातील श्री गणपती मंदिरात थांबून बाप्पांची पूजा व आरती करून पुढील मार्गक्रमण झाले. भजन, कीर्तन व आरतीच्या स्वरांनी भक्तिमय वातावरण अधिकच भारावून गेले. शेवटी मिरवणूक मोठ्या उत्साहात महाविद्यालयाच्या आवारात दाखल झाली. येथे विधिवत पूजन, आरती करून गणेशाची स्थापना पार पडली. स्थापनेनंतर प्रसादाचे वाटप करण्यात आले आणि सर्वांनी भक्तिभावाने प्रसादाचा आस्वाद घेतला. या भव्य सोहळ्यात गणेश मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार, प्राचार्य, पर्यवेक्षक, शिक्षक बंधू, शिक्षिका भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी यांचा मोठ्या संख्येने सहभाग होता. तर नागरिक व विद्यार्थ्यांनी मिरवणुकीला अविस्मरणीय रंगत आणली. श्री शिवाजी हायस्कूल गणेश मंडळाने सुरू केलेली लेझिम नृत्याची परंपरा आजही कायम असून यंदाही मुलींनी दिलेल्या दमदार सादरीकरणामुळे मिरवणूक खास वेगळेपणाने लक्षवेधी ठरली. जयघोष, भक्ती आणि आनंद, सगळीकडे एकच गजर, गणपती बाप्पा मोरया. नवापूर नगरीतील मंडळाचा हा सोहळा नागरिकांच्या मनात वर्षानुवर्ष लक्षात राहणारा ठरलाय. भक्तिभाव, आनंद आणि उत्साह याच वातावरणात नवापूर नगरीत दुमदुमलेला जयघोष. विघ्नहर्ता बाप्पा सर्वांचे रक्षण करो. गणपती बाप्पा मोरया. पुढच्या बातमीत भेटूया.